मित्रांनो नमस्कार, आपण पाहत आहात ALFAAZ TIMES Marathi. काल झालेल्या गणेश अनंत चतुर्थी या 10 दिवसाचे असणारे गणपती बाप्पांचे ढोल ताशांच्या गजरात विसर्जन मिरवणूक पार पडली. यामध्ये पहिला मानाचा गणपती जय हनुमान भेलकेवाडी, दुसरा गणपती जव्हार, तिसरा विठ्ठल मंदिर भेल, चौथा सावतामाळी गणेशोत्सव मंडळ आणि पाचवा तुफान गणेशोत्सव मंडळ वेताळपेठ अशा पाच गणपतींची मिरवणूक संध्याकाळी 4 वाजता नगरपालिका चौकामधून आणि रात्री 12 वाजता सर्व गणपती बाप्पांचे विसर्जन अति उल्हासात करण्यात आले. यामध्ये मुख्य आकर्षण ठरले ते म्हणजे सर्व मंडळाची आरास केली गेली. गणेशोत्सव मंडळ लोकांना पारंपरिक खेळाचे मुख्य कालच्या असणाऱ्या गर्दीमुळे कळून आले. यामध्ये जय हनुमान भेलकेवाडी यांचा ढोल आणि ताशा यांच्या आवाजापासून लोकांना दूर होण्याची इच्छाच होत नसावी, म्हणूनच एवढी मोठी गर्दी चार गणेश मंडळात पाहावयास. मिरवणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडला नसल्यामुळे प्रशासनाने गणेश भक्तांचे आणि भाविकांचे कौतुक केले. यावेळी भोरचे प्रांताधिकारी तहसीलदार अण्णासाहेब पवार उपस्थित होते. या सर्वांचे भोर मुस्लिम समाज यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. याबरोबरच कुंभार टेकडी तालीम मंडळ आणि शिवाजी मंडळ यांनी आपल्या बाप्पाची मिरवणूक पालखीमधून काढली. नवी आळी आणि सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मंगळवार पेठ दुपारीच आपली मिरवणूक ढोल ताशांच्या गजरात पूर्ण केली. काल 17 रोजी सकाळी 9 वाजेपासून रात्री 12 वाजेपर्यंत या दरम्यान सार्वजनिक गणेश मंडळी एक गाव एक गणपती तसेच घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन शांततेत पार. सदर ठिकाणी योग्य तो पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला होता. मिरवणुकीत शहरातील मुस्लिम समाज बांधवांनी भाविकांसाठी पाणी व अल्पोपहाराची सोय केली होती. यावेळी जमीर अत्तार, डॉक्टर इम्रान खान, निसार नालबंद, सादिक फरास, आसिफ मनेर, इम्रान अत्तार आदी. भोरचे पोलीस उपअधीक्षक ताराजी बर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अण्णासाहेब पवार यांनी पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, होमगार्ड आणि शीघ्र कृती दलातील कर्मचाऱ्यांच्या मदतीने शहरात कडक बंदोबस्त ठेवला गेला होता. ALFAAZ TIMESसाठी किरण अंबिके, भोर.
तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी.